नमस्कार मंडळी, मी स्मिता. अहो, परवा एकाने मला पपई दिली, कापली, दोन घास खाल्ल्यावर मला थुथू झालं. आपण बाजारातनं पैसे देऊन वस्तू आणतो बरं का, खरंच कधी त्याचा विचार करतो का? हल्लीच्या काळात असंच मिळतं, जास्त पैसे देऊन आणलंय चांगलंच असायला पाहिजे. अरे तुमच्या जिभेला चव कळते ना, तर हे असं झालंय. पण आम्हाला जरा जास्तच चव लागली आहे. आम्ही नॅचरल बाजारातनं म्हणजे नैसर्गिक पद्धतीनं वाढवलेली भाज्या, फळं, धान्य घेतो आणि मग साध्या बाजारातनं आणलेल्या भाज्या, फळं, तुम्हाला सांगू, मुलानं आळस करून जवळच्या बाजारातनं फळं आणली. सफरचंद उत्तम, आतून सडकी. तर हे असे अनेक अनुभव असतात बरं का, की बाजारात हल्ली मार्केटिंग, बाजारीपणा फार झालाय आणि त्यामुळं आपल्या प्रकृतीवर घाला पडतोय. तुम्हाला कधी कधी वाटेल की मी वाटेल ते खाते. हो हो, मी वाटेल तेच खाते. मी अजून तुम्हाला खूप काय काय दाखवणार आहे, पण ते पौष्टिक असतं आणि चविष्ट असतं. अगदी किरकोळ कष्ट आपल्याला घ्यावे लागतात, ते कष्ट मात्र घ्यायला हवे. तर ही भारंगीची भाजी कशी करायची, माझ्याकडं पहिल्यांदाच ती चालत आली. आमच्या शेतकऱ्यांनी द्यायच्या आधी आमच्या बहिणाबाईंनी त्यांच्या शेताकडे कोणी दिलेली भाजी मला आणून दिली. मी करून बघितली, त्याची गंमत तुम्ही बघा. अरे वा, खरंच. आणि म्हणजे या रानभाज्या औषधी तर असतातच, पण खाने का मजा भी है. आणि त्याच्याबरोबर मी माझ्या बागेत असलेल्या आंबाडीच्या भाजीची पण एक गंमत तुम्हाला सांगितली, ती आवडली का तेही मला सांगा. आणि वाट बघा, बागेतल्या पाना फुलांच्या अशा काय काय गोष्टी मी करत असते, माझे अधूनमधून तसे व्हिडिओ असतात, त्याची पण वाट बघा. आणि व्हिडिओ कसे वाटले ते मला चॅनलवरती सांगत चला बरं का. संवाद ठेवा चॅनलवरती, मला आवडेल. काय ही भारंगीची भाजी निवडली तेव्हा खूप वाटली, केल्यावर मात्र कमी झाली. ही भारंगीची भाजी बरं का, ही बहिणीच्या शेतातनं मला मिळाली भारंगीची भाजी आहे बरं का. तर ही अर्थातच शेतकऱ्यांकडनं तुम्ही नीट हे करून घ्या. तिने मला ही शेतकऱ्यांनी दिलेली तिच्या शेतातली भारंगीची भाजी दिली. ती करायची कशी, तर पाण्यात घालून उकळायची आणि छान उकळली की पाणी निथळून मग चिरायची आणि मग कांदा लसूण घालून करायची. दाखवते. ही आता भारंगी उकळत्या पाण्यातनं काढली आहे, 2-3 मिनटं 5 मिनटं उकळत्या पाण्यातनं उकळून काढली आणि त्यानंतर मी ती चिरणार बरं का. दाखवते, थांब. तर मी चिरून घेणार ती. विळीवर पण चिरता येईल, मला जरा वेळ नाही म्हणून मी अशी करते बरं का. जरा गार झाली. कांदा लसणाची फोडणी घातली आणि परतल्यावरती त्याला थोडंसं तांदळाचं पीठ घातलं. आणि मला ना पालेभाजीत एखादं आमसूल आवडतं, एवढं घातलं म्हणजे तिखट मीठ, हिरवी मिरची घाला, साधी लाल मिरची घाला. मी लाल मिरची घालून केलं आहे, आमच्याकडं खात नाहीत जास्त हिरवी मिरची. बघू आता कशी झाली आहे टेस्ट. ही भारंगीची भाजी झालं. ही भारंगीची भाजी पूर्ण दिसते ना खाली पण. ही भारंगीची भाजी बरं का, ती गरम पाण्यातनं काढली बरं का आणि मग चिरून ती फोडणीला टाकली. चांगली चव येते. याला हरभऱ्याची डाळ घालूनही चांगली लागेल. मी काय केलं, मी तांदळाचं पीठ घातलं. तर फक्त गडबड काय झाली की पाण्यातनं एक 2-4 मिनटं उकळली आहे म्हटल्या मला शिजली असं वाटली. दुसऱ्या कामाची घाई म्हणून माझ्या मते पाण्यातनं 2-4 मिनटं उकळून काढली तरी तेलावरती चांगली परतायला पाहिजे. लागते छान बरं का. थोडीशी आंबट म्हणजे मऊ लागत नाही आहे पान, मग त्याचा गुणच आहे की काय तसंही असेल, पण बाकी मस्त लागते भाजी, चविष्ट, मजा आली. आंबाडीची रोपं 2च वाढली आहेत, पण मला अक्षरशः भरपूर भाजी मिळते. हे पहा, 5 फुटापर्यंत हे वाढलेलं आहे बरं का.
त्याला सुरुवातीला लहान असताना फुलं आली होती. अर्थात ती उन्हाळ्यात येतात वाटतं, त्याचं सरबत करतात, कळलं का? आणि याची भाजी काय झकास होते ती मी तुम्हाला दाखवतेच. पण किती वाढतं हे मला कल्पना नव्हती. सतत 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 त्याची पानं आठवड्याला किंवा 10 दिवसाला तरी एक पेंडी भाजी मिळतेच, केवळ 2 रोपांपासून. पहा म्हणजे झालं. अंबाडीची भाजी बरं का, त्याला तेलाची धार म्हणजे हे पहा, अशी मस्त फोडणी घेतली आहे आणि लसूण आणि हे मला अगदी आठवण झाली आमचे एक साहेब त्यांच्या मिसेसनी केलेली भाजी आणायची आणि त्याच्याबरोबर अशी फोडणी सेपरेट घेऊन यायची आणि ती अशी भरपूर फोडणी घालून भाजी खायची. काय चविष्ट लागते काय सांगू. नवरा म्हणतो सेक्सी झाली आहे भाजी. <laughs>